हिवाळ्यामध्ये फ्रेश वाटाण्याच्या शेंगा आलेल्या आहेत, तर इथे मी शेंगा घेतलेल्या आहेत. हे एकदम कोवळ्या आणि मस्त फ्रेश शेंगा आहेत. त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि असं कोरडं करून घेतलेलं आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. तर आज इथे आपण फ्रेश वाटाण्याच्या शेंगांपासून मसाला शेंग कशी तयार करायची ते बघणार आहोत. कदाचित हा पदार्थ तुमच्यासाठी नवीन असू शकतो. एकदा जर तुम्ही हा पदार्थ बनवला तर पुन्हा पुन्हा बनवून खाल अशी शंभर टक्के खात्री आहे. तर गॅसची पॉवर मीडियम ठेवायची आणि मीडियम पॉवरवरच ते शेंगा अशा परतून घ्यायच्या, म्हणजे जो काही ओलसरपणा असेल तो सुद्धा निघून जाईल. आणि आता थोडीशी गॅसची पॉवर वाढवून घ्यायची आणि अगदी नाश्त्याचा जो चमचा असते त्याच्या अर्धा चमचा इथे तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये छान परतल्या जातात. आणि ही शेंग खाताना याचे दाणे वेगळे करून खायची गरज नाही, अख्खी आपण तोंडात घालून ही शेंग खाऊ शकतो. चवीला तर अप्रतिम लागते. आता ह्या शेंगा छान परतून घेऊ आणि जे काही आपले साठवणीतले मसाले असतील ते यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे चवीनुसार मीठ, लाल तिखट, गरम मसाला हे सगळे जिन्नस यामध्ये आपण घालून घेऊ. या पद्धतीने मसाला शेंग ट्राय करा आणि कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा, कारण मलासुद्धा या मसाला शेंगा खूप आवडतात आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर इथे मी मसाला शेंगा छान मसाले टाकून परतून घेतलेले आहेत. गरमागरम हे शेंगा खाल्ल्या जात नाही, थोड्याशा हलक्याशा कोमट झाल्यानंतर ह्या आपण खाऊ शकतो. या पद्धतीने तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि पूर्ण वाटाण्याचा सीझन संपेपर्यंत ह्या शेंगा खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर इथे मी मसाला शेंग सर्व करून घेतलेले आहेत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर ही अख्खी शेंगच आपण खाऊ शकतो. चवीला तर खूप भन्नाट हा पदार्थ लागतो आणि अगदी चटपटीत तयार होतो. मुलांना तर हा पदार्थ खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक मस्त रेसिपी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.